शिर्डीतील गणेशवाडी परिसरातील अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मुख्य रस्त्याची अडचण सोडवत तो रस्ता 20 मीटर करण्यात यावा, तसेच या रस्त्याच्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन भूसंपादन करण्यात यावे या मागणीसाठी मनसे नगरसेवक दत्तात्रय कोते यांच्या नेतृत्वाखाली गणेशवाडी परिसरातील महिलांनी मुख्याधिकारी सतीश दिघे यांची भेट घेत निवेदन दिलंय. यावेळी महिलांनी त्या परिसरात जवळपास सगळी कामे नगरपालिकेच्या माध्यमातून झाली असून मुख्य रस्ता अतिशय अरुंद असून रस्त्याची मोठी दुर्दशा झाली असल्याने वाहनांना अडथळा निर्माण होतो. तसेच शालेय विद्यार्थ्यांना देखील पावसाळ्यात मोठ्या अडचणी येतात. तसेच काही भागात कमी दाबाने पाणी येत असल्याबाबत मुख्याधिकारी दिघे यांना सांगताच मुख्याधिकारी यांनी लागलीच संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना देत महिलांच्या समस्यांचं निराकरण करण्यास सांगितलंय. तर मनसे नगरसेवक दत्तात्रय कोते यांनी हा मुख्य रस्ता होणे अत्यंत गरजेचं असून नगर परिषदेनं भूसंपादन करत योग्य तो मोबदला त्या शेतकऱ्यांना देणं, तसेच या रस्त्याच्या कडेला राहणाऱ्या शेतकरी बांधवांनी सुद्धा सकारात्मक प्रतिसाद देत रस्ता रुंदीकरण करण्याबाबत आग्रही भूमिका घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली.
महत्वाचा विषय असा आहे, मी निवडून आल्यापासून गणेशवाडीचा जो मेन रोड आहे त्या मेन रोड संदर्भात प्रत्येक मीटिंगमध्ये डीपी प्लॅन मध्ये 12 मीटरचा रोड आहे तो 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 होण्यासाठी मी आजपर्यंत प्रत्येक मीटिंगमध्ये विषय घेतलाय, निवेदन दिले, परंतु तो आजपर्यंत झाला नाही. त्याला कारण असं आहे की जे शेतकरी आहे, जे शेतकऱ्यांच्या जागा जाणार आहे आमच्या गावकऱ्यांच्या, त्यांना त्याचा मोबदला पाहिजे जी जागा जाईल त्याचा. तर आम्ही आज सर्व त्या भागातील सर्व रहिवासी खूप वैतागलेले आहे की त्यांना जाण्यासाठी रस्ताच नाही. महिला ज्यावेळेस पायी जातात, एखादी गाडी फोर व्हीलर जरी समोर आली तर यांना खाली वावरात उतरावं लागतं. अशी कंडिशन त्या रस्त्याची मोजून 10 फूट रोड आहे तो इथून. त्या रोडला 1000 लोक राहतात, 14 गल्ले आहेत आणि तो रोड डीपी प्लॅन नुसार 12 मीटर करावा, त्याचं भूसंपादन करावं, जे शेतकऱ्यांची जमीन जाईल त्यांना पण त्याचा मोबदला द्यावा असं निवेदन आम्ही दिलंय आणि तो लवकरात लवकर त्याची प्रोसिजर चालू करून काम करण्यात यावं असं आम्ही मुख्याधिकारी दिघे साहेबांना दिले. आजपर्यंत आमच्या गणेशवाडीच्या अंतर्गत सगळ्या गल्ल्यांचे काम नगर परिषदेच्या वतीने मुख्याधिकारी दिघे साहेबांनी अतिशय मन घालून काम केलंय. जे काम कधीच होणार नव्हते ते गटर लाईन केल्या, सगळं केलंय. परंतु जो मुख्य रस्ता आहे गणेशवाडीचा, ज्याच्यावरून खरी दळणवळण आहे, ज्या 13-14 गल्ल्या आहेत त्या गल्ल्यांच्या साठी आतमध्ये जाण्यासाठी एकदम छोटा रस्ता आहे, तर तो कसा भूसंपादन करून मार्गी लागेल यासाठी आम्ही आज सर्वजण या त्या भागातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी साहेबांकडे आल्या होत्या. साहेबांनी त्याच्यावर सकारात्मक चर्चा केली आहे. आता पुढे साहेब त्याच्यावर फॉलोअप करून भूसंपादनाची प्रक्रिया चालू करतील असं आम्हाला नक्की गॅरंटी आहे आणि तो रस्ता नक्कीच 40 फुटाचा डीपी प्लॅननुसार होईल किंवा आज रोजी तो मोकळा 20 फूट आहे तेवढा जरी व्यवस्थित झाला त्याच्या काट्या कुपाट्या काढून तरी आमच्या नागरिकांची समस्या तात्पुरती सुटल असे आम्ही त्यांना एक निवेदनाद्वारे ते आज त्यांना या सर्व नागरिकांच्या वतीने निवेदन दिलेले आहे.
हो, मागे मी सर्व जेवढे त्या रोडला आमचे शेतकरी बांधव आहे, गोंदकरांचे प्लॉट आहे, कोतेंचे प्लॉट आहे, सर्वांशी भेटलो होतो. सर्वांनी त्याला एक संमती पण दिली ती की दोन्ही बाजूनी सारखं तुम्ही घ्या, मधला सेंटर करा रोडचा, दोन्ही बाजूनी सारखं करा आणि तो रस्ता करा, अशी सर्वांनी संमती दिली होती. परंतु एक दोन शेतकऱ्यांची मागणी होती की आमचं भूसंपादन करा, आम्हाला पैसे द्या. त्यांचं पण बरोबर आहे, शेवटी त्यांची जमीन जाणार आहे, तर त्यांना ते पैसे मोबदला भेटला पाहिजे. म्हणून आम्ही आज दिघे साहेबांना भेटलो. थोड्या दिवसात पालकमंत्र्यांकडे हे सर्व नागरिक आम्ही जाणार आहोत आणि त्यांच्याकडून कसा या रोडसाठी निधी उपलब्ध होईल असा आम्ही त्यांना प्रयत्न करण्यास सांगणार आहोत. आणि हा रोड कुठल्या हालतीत 40 फुटाचा करून ज्या शेतकऱ्यांचं जमिनी जातील त्यांना भूसंपादन करून त्यांचे पैसे देऊन हा रोड करावा अशी मी पालकमंत्र्यांना सुद्धा विनंती करतो.
आमच्या शताब्दीनगरमध्ये ड्रेनेज लाईनचा खूप प्रॉब्लेम होता. ड्रेनेज आम्हाला ड्रेनेज लाईन नव्हती आम्हाला. मग सरांनी आम्हाला ड्रेनेज लाईन तिथं उपलब्ध करून दिली आणि आमचा रस्ता खूप खराब होता, त्यांनी आमचं रस्त्याचं काम करून दिलं. आणि आम्ही त्यांना आता विनंती केली की आमच्या नळाला खूप कमी पाणी होतं, ते पाणी त्यांनी व्यवस्थित द्यावं ही त्यांना आम्ही विनंती केली. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही ते काम तुमचं पूर्ण करून देऊ आणि रस्ते पण डांबरी करून देऊ. आणि गणेशवाडीचा जो मुख्य रस्ता आहे, त्या रस्त्याचा जो प्रॉब्लेम आहे तो पण आम्ही सॉल्व्ह करण्याचा पूर्ण प्रयत्न करू. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्यांनी आमचं काम जे अशक्य होतं, खरंच ड्रेनेजचा खूप जास्त प्रॉब्लेम होता, त्यांनी तो आमचा प्रॉब्लेम पूर्णपणे सॉल्व्ह केला आहे. आता आम्हाला भविष्यात सुद्धा त्याची काही अडचण नाही असं मला वाटतं. त्यांनी खूप छान काम केलं. सगळ्यांना असा अधिकारी मिळावा असं मला वाटतं.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष 2025-2026साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिले ते इयत्ता 10वी व 11वी 12वीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर.
ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर. MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.